जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर solar pump योजनेअंतर्गत आता आपण जो 2 दिवसापूर्वी लाईव्ह घेतला होता, तर त्या लाईव्हमध्ये शेतकऱ्यांना आपण सांगितलेलं होतं की आपले जर काही प्रश्न असतील तर आपण व्हिडिओच्या खाली व्हिडिओ बघून झाल्यानंतर देखील म्हणजे लाईव्ह संपल्याच्या नंतर देखील विचारू शकतात. त्यामध्ये आपण सोलर स्प्रे पंप त्याचबरोबर solar pump या दोन योजनेविषयीची जी माहिती देत होतो, तर त्याच योजनेच्या माहितीमध्ये शेतकऱ्यांनी एक प्रश्न विचारलेला आहे. एक स्प्रेयरच्या विषय आहे, म्हणजे जे सोलारचं जे स्प्रेयर आहे, स्प्रे पंप, तर त्या स्प्रे पंपाविषयी शेतकऱ्यांना काही प्रश्न आहेत. त्याचबरोबर solar योजनेचे जे आहेत तर ते अनुदान वगैरे याच्याविषयी आपण थोडक्यात आता माहिती बघणार आहोत. जर आपले काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. यदा कदाचित आपण हा व्हिडिओ म्हणजे लाईव्ह संपल्याच्या नंतर देखील यामध्ये जो व्हिडिओ आहे तर तो बघू शकता यूट्यूबला. त्यावेळेस जर आपण आपले प्रश्न विचारले तरी देखील चालणार आहे. तर पुढच्या लाईव्हमध्ये आपण आपल्या जे नवीन प्रश्न असणार आहेत त्याच्याविषयी माहिती बघत. तर आता या ठिकाणी जे प्रश्न आलेले आहेत तर ते आता एक एक करून आपण त्यांचे उत्तर देऊयात. जर आपले काही प्रश्न असतील तर खाली लाईव्हमध्ये आपण ते विचारू शकता. तर जे कंपन्या आहेत तर ते कंपन्या एकदा बघून घ्या मित्रांनो. बऱ्याच साऱ्या कंपन्या ज्या आहेत तर त्या नवीन आलेल्या आहेत. त्यामध्ये शेतकऱ्यांनी जे आहे तर ते गणेश ग्रीन भारत कंपनीचा रिव्ह्यू दाखवा. म्हणजे ही जी कंपनी आहे सोलर पंपची तर ही लोकल कंपनी आहे थोडक्यात असं म्हणायला काही हरकत नाही. कारण या कंपनीचा आतापर्यंत म्हणजे पंप जो आहे तर तो इन्स्टॉल झालेला आपण ऐकलेला देखील नाही. या आपण जर ऐकलेलं असेल तर आमच्यासोबत आपला जो एक्सपिरियन्स असेल या पंपाचा तर तो शेअर करू शकता आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. शेतकऱ्यांना जी माहिती आहे की जो रिव्ह्यू आहे त्या पंपाचा तर तो आपण दाखवूयात. कारण या ठिकाणी शेतकऱ्यांनी त्या कंपनीचा जो पंप आहे तर त्याचा रिव्ह्यू मागितलेला आहे. त्याचबरोबर आता 100% अनुदानावरती पंप म्हणजे solar pump कसा काय मिळणार हे आम्हाला देखील सांगा, असं देखील एक प्रश्न आलेले आहे. तर यामध्ये मित्रांनो आता 100% अनुदानावरती नेमकं कुठला आपल्याला solar pump भेटणार आहे किंवा कुठला पंप भेटणार आहे हे आता मी आपल्याला थोडक्यात सांगतो. तर त्याआधी आता जे शेतकरी आता जॉईन होत आहेत किंवा जे शेतकरी चॅनलवरती नवीन येत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण महत्त्वाचे पुढील जे अपडेट आहे तर ते आपल्यापासून मिस व्हायला नको किंवा दूर जायला नको, वेळेत आपल्याला अपडेट भेटले पाहिजे. तर एका शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोलार पंपाचं जे इन्स्टॉलेशन होतं तर ते त्याचबरोबर एक नवीन अपडेट आलेली होती की सौर स्प्रे जो आहे सोलर स्प्रे पंप तर त्याची देखील एक अपडेट होती. तर तो जो पंप आहे सोलार स्प्रे म्हणजे यावरती आपल्याला एक प्लेट भेटते सोलारची आणि आपल्याला जे बॅटरी पंप आहे तर तो कॉमन असतो, त्यावरती फक्त एक प्लेट जी आहे सौर ऊर्जेची तर ते ॲडिशनल भेटत असते.
त्यामध्ये आता तो जो पंप आहे तर त्याला कुठल्याही प्रकारे आपल्याला पैसे वगैरे लागत नाही. तो पंप म्हणजे सोलारचा जो स्प्रेयर पंप आहे तर तोच 100% अनुदानावरती शेतकऱ्यांना भेटत आहे. गेल्या वेळेस खरीप हंगामामध्ये जो बॅटरी पंप होता, स्प्रे पंप, तर तो देखील 100% अनुदानावरती भेटलेला होता. त्यामुळे आताचा जो पंप आहे तर त्याला फक्त सोलार पॅनलची ॲडिशन जे आहे तर ती केलेली आहे यामध्ये. आता जो saur krishi pump आहे किंवा जो पाण्याचा पंप आहे, सोलारचा पंप आहे, तर तो कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना 100% अनुदानावरती दिला जात नाही मित्रांनो, एक लक्षात घ्या. जर आपण ओपन कॅटेगरीतून असाल तर आपल्याला साधारण 10% अमाऊंट भरणं आहे ओपन OBC, आणि कॅटेगरीतून येत असाल तर 5% जी अमाऊंट आहे तर ती द्यावीच लागते. त्यानंतर हे जे solar pump जे आपण इन्स्टॉलेशन दाखवलं होतं तर ते magel tyla solar pump योजनेचंच आहे का? तर यामध्ये जे इन्स्टॉलेशन आहे मित्रांनो तर ते मेडाचा अर्ज होता. त्यामध्ये शेतकऱ्यांनी अर्ज कंप्लीट म्हणजे पेमेंट वगैरे कंप्लीट करून झालं होतं, पण त्यांना जो पंप आहे तर तो खूप दिवसापासून इन्स्टॉलेशन होत नव्हतं, कारण त्यांनी जी कंपनी सिलेक्ट केलेली होती तर त्याच कंपनीचे पंप त्या एरियामध्ये किंवा त्या भागामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी सिलेक्ट केले असल्या कारणाने जे मटेरियल आहे तर ते येत आहे, पंप इन्स्टॉल होत आहे, त्यामुळे त्यांचा जो नंबर आहे तर तो थोडासा उशीर आला, पण त्यांचा जो पंप आहे तर तो आता नव्याने इन्स्टॉल झालेला आहे. त्यानंतर हो, एक संपूर्ण व्हिडिओ पाहिजे माहितीचा अर्जाचा. तर मित्रांनो जो सौर पंप आहे स्प्रेचा, saur spre pump, तर याचा मी आपल्याला सांगितलं होतं की जर आपल्याला संपूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल अर्ज करण्याचा, अवघ्या 2 ते 5 मिनिटांमध्ये आपण आपल्या मोबाईल फोनद्वारे किंवा घरबसल्या देखील या सौर पंपासाठी अर्ज करू शकतो. तर त्यासाठी काय फीज वगैरे जास्त लागणार नाही, अवघ्या 20 ते 30 23 रुपयामध्ये पण जो अर्ज आहे तर तो कंप्लीट करू शकता. त्याच्याविषयीचा जो संपूर्ण व्हिडिओ आहे तर तो आपण आपल्या चॅनलला उद्या अपलोड करू. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला लवकरात लवकर जे अपडेट आहे तर ते भेटणार आहे. त्यानंतर जो पुढील प्रश्न आहे मित्रांनो, तर मी कंपनी निवडून 10 दिवस झाले, मला लाईनमॅन सर्वे कधी होईल आणि लाईनमॅन सर्वे चालू आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की 10 दिवस झालेले मला कंपनी सिलेक्ट करून सोलर पंपाची. तर यामध्ये जे नवीन म्हणजे आता सर्वे होणार आहेत किंवा जे शेतकऱ्यांचे सर्वे चालू आहेत तर ते सर्वे केव्हा होणार आहेत किंवा ते सर्वे चालू झालेले आहे का, असं एक माहिती विचारलेली आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे सुरुवातीचे अर्ज होते, ज्या शेतकऱ्यांनी जवळपास एक 20 दिवसापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे पंप सिलेक्शन करून, तर अशा शेतकऱ्यांचे सर्वे देखील सुरू आहे. जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल की आपला जो सर्वे आहे पंपाचा तर तो आलेला आहे की नाही, तर आपल्या नदीच्या किंवा आपल्या विभागासाठी जे लाईनमॅन असतात तर त्यांच्याशी संपर्क साधून आपले नाव सेल्फ म्हणजे लाईनमॅन सर्व्हिससाठी आले की नाही ते चेक करू शकता. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आता ही जी कमेंट आली आहे की जो सोलर spreyer आहे तर तो 100% अनुदानावरती आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना या योजनेची अजून माहिती देखील नाही. तर मित्रांनो, या योजनेसाठी सर्व शेतकरी वर्ग जे आहेत तर ते पात्र आहेत. अल्पभूधारक असो किंवा मग मोठे शेतकरी असो, हे सर्व शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकता. अर्ज करण्याची प्रोसेस देखील अवघे 2 ते 5 मिनिटाच्या याविषयीचा आपला जो व्हिडिओ आहे तर तो लवकरच आपल्या चॅनलवरती आपल्याला भेटून जाईल. जर या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आशा करतो की ज्या कमेंट आल्या आहेत तर त्या शेतकऱ्यांना त्यांच्या प्रश्नाचे जे उत्तर आहे तर ते भेटलेले असेल. आपण 1 ते 1.5 मिनिट अजून वाट बघूयात. काही शेतकऱ्यांचे प्रश्न आले तर ठीक आहे, या लाईव्हमध्येच लगेच आपण ताबडतोब उत्तर देऊ. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. त्याचबरोबर उद्याचा व्हिडिओ जो आहे तर तो बघायला विसरू नका, जो सोलारचा स्प्रे पंप आहे जो की मी आपल्याला आता दाखवतो.